हॅलो.
हॅलो.
हा बोला.
जाधव साहेब, Bhaisaheb Jadhav बोलतोय, बहुजन युथ आंतरराष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय.
बोला जाधव साहेब बोला.
या आपल्या या सातारा शहरामध्ये जे वसतिगृह आहे,
हा हा.
अतिशय म्हणजे दुरावस्थेमध्ये ते वसतिगृह आहे.
हम्म, हम्म.
इथे शेड्यूल कास्टची पोरं शिकतायत, तिथे राहायला आहेत शेड्यूल कास्टची पोरं वसतिगृहामध्ये. अक्षरशः बाथरूमचे दरवाजे वगैरे सगळे तुम्हाला मी सगळं लेखा जोखा पाठवून देतो, सगळे व्हिडिओ वगैरे.
मी आत्ताच जाऊन आलो साहेब तिथे अंगावर या एक जस्ट आत्ता एक अर्धा झालं मी जाऊन आलो तिथे.
केव्हा? ओके. तिथे आमचे जिल्हाध्यक्ष अंकित वाघमारे गेले होते, त्यांनी मला तिथली सगळी परिस्थिती पाठवली.
आले होते माझ्याकडे आज सकाळी ते, त्यांना बोललोय मी, झाले आमची चर्चा या ठिकाणी, त्याचं एस्टिमेटही तयार केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म
आपल्याकडे कसं आहे आता त्या ठिकाणी एक तर ती जुनी इमारत आहे आणि त्याच्यामध्ये रिनोव्हेशनसाठी त्याचा प्रस्ताव तयार केलेला आहे.
ओके. हम्म ओके.
जे गळतंय ना ते पा स्लॅबमधून पाणी पाझरतंय.
बर.
राहिले दरवाजे जे आहेत ना, दरवाजेचे काय झालेला प्रॉब्लेम, ते प्लास्टिकचे दरवाजे, प्लास्टिकचे फायबरचे दरवाजे आहेत.
हम्म ठीक आहे. आता जे काय जे काय असेल ती परिस्थिती तिथली असेल.
आणि हा होय,
आपल्याला एवढीच फक्त विनंती आहे की त्या मुलांची राहण्याची व्यवस्था व्यवस्थित करावी आणि लवकरात लवकर तो वसतिगृह व्यवस्थितरित्या सुधारण्यात यावा, चांगले डेव्हलपिंग तिथं झालं पाहिजे. आणि आणि जाधव साहेब, दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे तिथं जेवणाची क्वालिटी सुद्धा अतिशय, मला अंकितनी सांगितलं, आमचे जिल्हाध्यक्ष अंकित वाघमारेंनी, की भाई तिथे जेवणा म्हणजे जेवणाची क्वालिटी सुद्धा एकदम अतिशय निकृष्ट दर्जाची आहे.
निश्चित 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 निश्चित. हा हा. नाही तर त्या कॉन्ट्रॅक्टरला पण बदलून टाकतो, त्याला बऱ्याच वेळा शोकॉज दिलेले आहेत. ते कसं आहे आता ते
नाही, त्याला आता त्याला आता परत तुम्ही काय त्याला काय परत चान्स देऊ नका, त्याला बदलून टाका आणि त्याऐवजी एक चांगला कॉन्ट्रॅक्टर बघा, जेणेकरून तो मुलांना चांगल्या दर्जाचं अन्न देईल.
बरोबर बरोबर आहे. काय झालं याच्यामध्ये माहितीये का, कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते पूर्णपणे क्रिस्टल कंपनी तुम्हाला माहिती असेल, प्रसाद लाड साहेबांचे.
हम्म हो, माहिती आहे, माहिती आलं लक्षात.
हा, तर ते ते त्यांचे ते कॉन्ट्रॅक्टर आहेत.
हम्म
त्याला मी बऱ्याच वेळा शोकॉज दिला, सांगितलं सुधारणा कर बाबा त्याच्यामध्ये, नाहीतर मी पुढच्या तुला काढून टाकेल.
हम्म नाही, तुम्ही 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 त्याला त्याच्यावरती आता त्याला तुम्ही त्याला काय चान्सेस परत देऊ नका, त्याला काढून टाका, नवीन कॉन्ट्रॅक्टर नेमा.
तर, हम्म.
आणि तुम्ही म्हणजे आठवड्यातून एकदा तरी तिकडे एक राऊंड अप आपला जर झाला तर त्यांच्यावरती कुठेतरी एक निर्बंध बसेल.
बरोबर बरोबर, निश्चित निश्चित.
आणि जरा लवकरात लवकर करा.
खरंच.
आणि माझा हा नंबर आहे, सेव्ह करून ठेवा आणि मला यातलं मला जरा सांगा तुम्ही हे सगळं झाल्यावरती.
चालेल चालेल चालेल, हो हो हो.
म्हणजे आपल्याबद्दल चांगलं ऐकलंय, आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे.
निश्चित निश्चित हो, आपलं म्हणून.
म्हणून मी म्हणून मी अंकितला सांगितलं, पहिले आंदोलन मोर्चे करू नका, पहिले जाधव साहेबांच्या आधी व्यवस्थितरित्या बोलून घ्या, अदरवाईज बोललो नंतर मग आपण आपली भूमिका घेऊ.
हम्म. हम्म. नाही नाही. हम्म.
ठीक आहे, तुमचं कॉपरेट असू दे तिकडे.
निश्चित सुधारणा होईल. येस, जरूर जरूर. हा, ओके ओके.
ओके ओके, जय हिंद.
हम्म.